महाविकास आघाडीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवारांनी ज्या पद्धतीनं या देशाचे लोकप्रिय गृहमंत्री आणि पहिले सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहा यांच्या संदर्भाने केलेलं स्टेटमेंट अत्यंत दुर्दैवी आहे. आजन्म सत्तेत राहत, ज्यांनी आजन्म सत्तेत राहण्याची शपथ घेऊन जन्माला आलेले शरद पवार आता सत्तेच्या विना त्यांची तडफड सुरू झालेली आहे. त्यांच्यामध्ये फ्रस्ट्रेशन आणि निराशा आलेली आहे आणि या निराशेतून अशा पद्धतीचं वक्तव्य शरद पवारांनी केल्याचं दिसत आहे. त्यांनी मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कोणत्याही पद्धतीचा स्कोप आणि त्यांना कोणत्याही पद्धतीच्या प्रवेशाची संधी न मिळाल्यामुळे अशा पद्धतीच्या निराशेतून अशा पद्धतीचं स्टेटमेंट शरद पवारांनी करणं हे महाराष्ट्राच्या सुबुद्ध जनतेला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. या महाराष्ट्राच्या जनतेनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नेतृत्व स्वीकारत शरद पवार आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या पद्धतीच्या नेतृत्वाला झिडकारलेलं आहे आणि हे पचेनासं झाल्यामुळं शरद पवारांच्या तोंडातून अशा पद्धतीची निषेधार्ह वक्तव्य येत आहेत. परंतु मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील जनता शरद पवारांच्या कार्यपद्धतीला, शरद पवारांच्या नेतृत्वाला जाणून आहे आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा काही फरक भारतीय जनता पक्षाच्या राजकारणावर किंवा सरकारच्या कामकाजावर पडण्याचा प्रश्नच येत नाही.